श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सर्वपित्री अमावस्या येत्या रविवारी आहे आणि या दिवशी चुकूनसुद्धा तुम्हाला ही एक वस्तू घरामध्ये आणायची नाही. जर ती तुम्ही घरामध्ये आणले तर तुमचे पूर्वज जे आहे ते तुमच्यावरती नाराज होऊ शकतात आणि तुम्ही एवढ्या दिवस पूर्वजांसाठी जी काही मनोभावे श्रद्धेने प्रार्थना केली आहे त्याचं फळ तुम्हाला जे काही आहे ते मिळणार नाही. तर आज आपण एका अतिशय अशा महत्त्वाच्या या विषयावरती बोलणार आहोत जो की आपल्या जीवनाशी निगडीत आहे. सर्वपित्री अमावस्या म्हणजेच पितरांचा शेवटचा दिवस. या दिवशी आपले सर्व जे पूर्वज आहेत ते आपला आशीर्वाद आपल्याला देऊन ते पृथ्वीवरून आपापल्या जागी जात असतात. म्हणूनच या दिवशी अनेक जण काही नियम, परंपरा आणि श्रद्धा ज्या आहेत त्या पाळल्या जात असतात आणि त्याचा परिणाम कुठे ना कुठे आपल्या जीवनावरती होत असतो. आपण जेवढे गोष्ट या पाळू मानू तेवढेच आपलं जीवन हे सुखी आनंदमय होत असतं. पण या दिवशी अशी काही वस्तू आहे ज्या घरात आणणं तुम्हाला टाळायचं आहे. त्या घरात आणणं म्हणजे अगदी अपशकून मानला जात असतो. आज आपण या रहस्याचा उलगडा करणार आहोत की अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या सर्वपित्री अमावस्येला तुम्हाला घरामध्ये आणायच्या नाहीत. तर पितृपक्ष म्हणजे पंधरा दिवसांचा कालावधी ज्यात आपण आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज यांना स्मरण करतो. या काळात आपण श्राद्ध, तर्पण, पिंडदान यासारख्या अनेक विधी करत असतो आणि आपल्या मागचे भोग असतील, आपल्या मागचे दरिद्रता असेल, आपल्या मागचे जे काही आपण पापं केलेली असते त्याचं सगळ्यांचं आपण प्रायश्चित्त करत असतो. आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या कुटुंबाला लाभावेत हीच भावना यामागे असते. हा काळ कृतज्ञतेचा काळ आहे. आपण जे काही आहोत ते आपल्या आपण जे काही मिळवलेलं आहे ते आपल्या पितरांमुळेच असं आपण मनामध्ये भावना यावेळेस धरायची असते. म्हणूनच या काळात सगळ्या परंपरा अगदी काटेकोरपणे पाळायच्या असतात आणि आपण ते पाळत देखील असतो. पण अशा ज्या काही छोट्या छोट्या चुका जर आपल्या हातून घडल्या तर जे काही पाळलेलं आहे किंवा जी आपण श्रद्धा ठरले ठेवलेली आहे मनामध्ये किंवा आपण जी उपासना या दिवशी केलेली आहे ती सगळी आपली व्यर्थ जात असते आपल्या एखाद्या छोट्याशा चुकीमुळे. पितृपक्षाचा शेवटचा दिवस म्हणजेच हा सर्वपित्री अमावस्या आणि या दिवशी तुम्हाला अगदी सावधगिरीनं वागायचं आहे. जेवढं तुम्ही घरातलं वातावरण या दिवशी आनंदी सुखी ठेवायचा प्रयत्न कराल तेवढेच तुमचं येणारं जे आयुष्य आहे पुढचं ते सुखी राहणार आहे. जर या दिवशी तुमच्या घरामध्ये कलह, भांडण रा रागून राहिले तर तुमचं येणारं जीवनसुद्धा त्याच पद्धतीने जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या दिवशी तुम्हाला अगदी जपून घरामध्ये वापरायचं आहे. कोणतंही भांडण कलह होणार नाही याकडे तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. या दिवशी जर एखाद्याला आपल्या पूर्वजांचे नेमके श्राद्ध कोणते आहे हे जर माहीत नसेल तरी त्यांनी या दिवशी तर्पण किंवा पितरांच्या नावाने या दिवशी भोजन घातलं तरीही चालू शकतं.
म्हणूनच आपण याला सर्वपित्री अमावस्या असं म्हणत असतो. या दिवशी खास करून तांदूळ, दूध, तीळ आणि पाणी हे पिंडदान यांना मोठे महत्त्व दिले गेलेले आहे. तसेच दानधर्म कोण कोणतेही जे काही अन्नदान आहे त्याला सर्वश्रेष्ठ दान मानले गेलेले आहे. ते करणं खूप पुण्याचं आहे मित्रांनो. ब्राह्मणांना भोजन दान करणंसुद्धा खूप पुण्याचं आहे. अगदी काहीच नाही झालं तरी कावळ्याला, गाईला घास तुम्हाला द्यायचा असतो. पण या दिवशी घरात अशा काही वस्तू तुम्हाला आणणं हे खूप शास्त्रामध्ये वर्ज्य सांगितलेलं आहे. तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण सगळेजण जाणता मांसाहार आपल्याला करायचा नाही. घरात मांस, मच्छी, अंडे चुकूनसुद्धा आणायचे नसतात, कारण हा दिवस पूर्वजांना शांती देण्याचा दिवस आहे, समाधान देण्याचा दिवस आहे. त्यामुळे अशा राक्षसी वृत्तीच्या ज्या काही वस्तू आहेत त्या तुम्हाला घरामध्ये आणायच्या नाहीत. अशा पवित्र दिवशी जर आपण मांसाहार घरात आणला तर तो आपल्या पूर्वजांचा, आपल्या माता लक्ष्मीचा अपमान ठरू शकतो. त्यामुळे अशा गोष्टी तुम्ही घरामध्ये आणणं टाळायचं आहे. त्यामुळे पितर जे आहे ते नाराज होऊ शकतात आणि आशीर्वादाऐवजी आपल्याला ते राग देऊ शकतात किंवा ते आपल्याला शापसुद्धा देऊ शकतात, अशी लोकश्रद्धा आहे. त्याचबरोबर मासे, मांस या वस्तूंमध्ये तामसिकता जास्त असते, त्यामुळे या दिवशी तरी चुकूनसुद्धा या वस्तू घरामध्ये आणून ठेवू नका. खाऊ नका तर लांबची गोष्ट आहे, पण घरामध्ये आपल्या आणू देखील नका, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. तामसिक अन्नाने मन अस्थिर होते, घरात वादावाद वाढतात, वातावरण अशुद्ध होत असते. म्हणूनच या दिवशी या वस्तू घरात चुकूनसुद्धा आणू नयेत. मांसाहार तर केला नाहीच पाहिजे. त्याचबरोबर कांदा, लसूण, मद्यपान, केस व नखे कापणे, घरात आरडाओरडा करणे, भांडण करणे, झाडूने मारणे अशा गोष्टी या दिवशी घरात करू नयेत. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी झाडूसुद्धा खरेदी केला जात नाही. आपण बघतो की दिवाळीमध्ये माता लक्ष्मीच्या पूजनामध्ये अमावस्येला आपण झाडू पूजन करत असतो, पण पितरांच्या या पितर सर्व पितरी अमावस्या दिवशी आपल्याला झाडूसुद्धा घरामध्ये खरेदी करून आणायचा नाही आहे मित्रांनो. या दिवशी ज्या धारदार वस्तू असतील, चाकू असेल, सुरी असेल, यासारख्या वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या नाही आहेत. त्यामुळे सुद्धा पितरांच्या आत्म्याला हे काही दुःख पोचू शकतं. त्यानंतर काळे तीळ जे आहेत ते तुम्हाला या दिवशी खरेदी करायचे नाही आहेत मित्रांनो, कारण की आपल्याला या दिवशी काळे तीळ जे आहेत ते भगवान भोलेनाथांच्या शिवलिंगावरती किंवा पितरांसाठी आपण जो दिवा लावणार आहे पिंपळाच्या झाडाखाली असेल किंवा आपल्या घराच्या बाहेर असेल, यामध्ये आपण काळे तीळ अर्पण करत असतो. त्यामुळे या दिवशी तुम्हाला काळे तीळ घरे खरेदी करायचे नसतात, तर ते अगोदरच तुम्हाला खरेदी करून ठेवायचे आहेत मित्रांनो. त्यानंतर अनेक पुराणामध्ये असे सांगितलेलं आहे की हा या काळामध्ये पितर आपल्या पृथ्वीवर येतात, म्हणूनच आपण त्यांना त्यांचा अपमान होईल किंवा त्यांना दुःख पोहोचेल अशा कोणतीही गोष्टी करू नयेत. म्हणूनच आपल्याला मांसाहार टाळायचा आहे. गीतेमध्ये असं म्हटलं आहे की सात्विक अन्नाने मन शुद्ध होते, तामसिक अन्नाने मन अशांत होते. म्हणूनच या दिवशी सात्विक आहार खा, जसे की खिचडी, दूध भात, पुरणपोळी, दुधाचा शिरा यांसारख्यामुळे तुमच्या घरातलं पात वातावरणसुद्धा खूप पवित्र होईल, पूर्वजसुद्धा तुमचे सुखावतील आणि तुम्हाला चांगला आशीर्वाद देऊन जातील.
त्यामुळे जर मित्रांनो तुमच्याकडे खरंच जर पितृदोष असेल तर तुम्हाला या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवल्या पाहिजेत. आता पितृदोष कसा ओळखायचा? तर घरात अचानक वा वादविवाद होतात, घरात नकारात्मक ऊर्जा वाढत असते, त्याची तुम्हाला जाणीव होत असते सतत, आर्थिक अडचणी निर्माण होत असतात, आजारपण वाढत असते आणि त्यामुळेच मग तुमचे पितर जे आहे ते नाराज आहेत असं तुम्ही समजू शकता मित्रांनो. म्हणूनच आपल्या घरामध्ये सुखशांती येण्यासाठी हे नियम आपल्याला पाळणं खूप गरजेचं आहे. आता मित्रांनो आपली संस्कृती जी आहे ती जी परंपरा आहे ती केवळ आपल्याला अंधश्रद्धा नाही तर त्यामागे शास्त्र, ता तत्त्वज्ञान आणि जीवनशैली आहे ते शिकवत असतं. म्हणूनच आपण पितरांचा सन्मान करावा. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी विशेषतः मांसाहार करू नये, मासे घरात आणणे आणणे टाळावे. त्याऐवजी सात्विक आहार, दानधर्म, पिंडदान यांसारखे पितरांना जे आशीर्वाद प्राप्त स्वरूप आपल्याला काही करता येईल तर आपण ते केलं पाहिजे. हाच आपल्या जीवनाचा खरा पाया आहे. त्यामुळे तुम्हाला जर ही माझी माहिती आवडली असेल तर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.